दोन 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 आमदार शिवसेनेचे ते आता विधिमंडळातले सर्वात ज्येष्ठ नेते साधारणतः दहावीस काळामधली तेवढी सभ्यता राहिलेली दिसत नाही किंवा तेवढं ते इथिक्स पाळले जात नाहीत एक ज्येष्ठ सदस्य म्हणून काय वाटतं ते तर मी आता पंच्याऐंशी सालामध्ये पहिल्यांदा त्या विधानमंडळामध्ये आलो आणि आज माझी आता एक्केचाळीस वर्ष झाली त्या काळामध्ये मी উপ মুখ্যমন্ত্রীপাতে এক পাহা একশে একণ্ডা মহসূলমে মন্ত্রী মুখ্যমন্ত্রী কেশোরাও ধে দিব পাটিল দা পাটেল মুড়াল গোরে অনেক লোক হতে सरकारला कैचेत पकडण्याचा प्रयत्न करणार अशा करणं सुद्धा त्यावेळेला नितीन गडकरी वगैरे होते सो बी जे पीचेसुद्धा <coughs> राम नाईक वगैरे असे सगळे मंडळी ते अशु अडवाणी होते उत्तमराव पाटील होते एन डी पाटील होते असे मंडळी मोठमोठे होते त्यावेळी राजकारणामध्ये आणि ते सरकार सरकारला बरोबर कैचित पकडायचं कसं नेमकं सरकार पण त्यांना ते समर्पक उत्तर द्यायचे जोरात असं वाटत की आता हे फार भांडण जोरात झालं ते संपलं कार्यक्रम हाऊस त्या बाहेर जाऊनच्या हापीत बसणार एकत्रित एवढे जे खेळ हे होते आपले देशमुख साहेब गणपतराव सांगू ते असे अनेक म्हणजे आणि अभ्यास करून यायचे बोलायचे सभागृहात काय करायचं आणि काय नाही करायचं त्याचे फार कडक नियमाचे जे आहे काटेकोर काही प्रथा परंपरा असतात काही नियम असतात सगळ्यांचे पालन ते चांगलं करायचं एक आहे हळूहळू हळूहळू हळू त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता कुठपर्यंत आम्ही आलेलो आहोत आपण पाहिलं पण आता साधारणतः एक इथिक्स नावाची जी चीज राहील मी साधारणतः विधिमंडळामध्ये बोलताना किंवा तेवढी ती सभ्यता पाडली जाते जेवढी तुमच्या वेळेस साधा अजून एक दुसरा सिंपल सिंपल मस्त प्रश्न की विधी ज्यावेळेस मंत्रालयामध्ये किंवा विधानभवनामध्ये जाताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणजे पंतप्रधी पक्षाचं कारण सर्वसामान्य नागरिकांना त्याला फार अडचणींना तोंड द्यावं लागतं पण काल जो आवड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा तेवढून काय वाटतं की जरा थोडंसं कडक करावं असं आहे ना की काही लोक जे आहेत खरोखर काही कामासाठी काही लोक आले शिष्टमंडळ घेऊन आले वेगळ्याच लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात तर त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे पण काही लोक जे आहे आपलं रोज उठले की चालले आपण आणि मग काही आणि त्याचा आणखी एक प्रकार आहे की तो नुसता फिरतच असतो मंत्रालय काय जो मंत्री भेटेल त्याला काहीतरी काम सांगतो त्या त्याचा एक वेगळा धंदा झालेला काही लोकांचा काही लोक प्रामाणिकपणाने काम करतात प्रामाणिकपणा आपले प्रश्न सोडवतात मुख्यमंत्र्यांपासून मंत्र्यांपर्यंत सुद्धा ते पण जसजसे जसे एखाद्याचे प्रश्न असतील ते सगळं एकत्रित बसून मार्ग कसा काढायचा प्रयत्न आपण करत असतो सगळंच मुख्यमंत्री करत आम्ही आणि हे मुख्यमंत्री तर जरूर करतात कारण पवारसाहेब सुद्धा म्हणाले की अतिशय कष्ट घेणारा मनुष्य आहे पण मग असं काहीतरी होतं आणि या सगळ्याला डाग लागतो आणि मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले ना एक माणूस असं करतो परंतु सगळ्यांना सगळ्या आमदार मंत्र्यांबद्दल विधानभवनाबद्दल त्या राज्यामध्ये देशामध्ये सुद्धा वाईट बघण्याची दृष्टी वाईट होत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असह्यता दर्शवली की साधारणतः विधामंडळातल्या आमदारांकडला आमदारांकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागलाय काय वाटतं ज्येष्ठ ज्येष्ठ नेते ने दुःख येतात त्याला पाणखी काढतो चलाल